महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
चिपरी बेघर अतिक्रमण काढल्याप्रकरणी चिघळला वाद. आपला हक्क संघटनेचे राज्याध्यक्ष राहुल पवार यांनी दिले जाहीर आव्हान. गेली 8 दिवस झाले जयसिंगपूरमधील चिपरी बेघरमधील अतिक्रमण बेकायदेशीर काढले प्रकरणी आपला हक्क संघटना तसेच चिपरी ग्रामपंचायत सदस्य विश्वजित कांबळे यांचा वाद चिघळत चाललेला आहे. बेकायदेशीर अतिक्रमण काढल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याकरिता आपला हक्क संघटनेने उद्या दिनांक 18 डिसेम्बर रोजी क्रांती चौकात निदर्शने करणार असल्याचे निवेदन दिले आहे. तसेच आपला हक्क संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष राहुल कांबळे यांना चुकीच्या भाषेत आव्हान करणाऱ्या विश्वजित कांबळे यांच्या कार्यकर्त्यांना आपला हक्क संघटनेचे राज्य अध्यक्ष राहुल पवार यांनी आपली प्रतिक्रिया देत जोपर्यंत बेकायदेशीरपणे एकाचे घर उद्ध्वस्त करणाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत गप्प बसणार नसल्याबाबत सांगितले आहे. पाहुयात राहुल पवार यांची प्रतिक्रिया.
चिपरी येथील गट नंबर 180 मध्ये जवळपास 300-350 अतिक्रमण आहेत, पण ग्रामपंचायत सदस्य तसेच गुंड विश्वजित कांबळे यांनी एकालाच टार्गेट करत त्यांचे घर बेकायदेशीरपणे उद्ध्वस्त करण्यात आले आहे. पण विश्वजित कांबळे व त्यांचे कार्यकर्ते ज्या पक्षात काम करतात त्याच पक्षाचे एकीकडे गायरान व अतिक्रमण कायमस्वरूपी करण्याकरता बांधतात आणि दुसरीकडे ही कार्यकर्ते लोकांची घरं उद्ध्वस्त करीत आणि तसेच परवा कोणीतरी बाईटमध्ये म्हणाले, आम्ही रस्त्यावर उभारून जाब विचारू. त्या पिल्याला मला सांगायचं आहे, अरे आत्ता अंड्यातून आलेल्या पिल्या, गेले 10 वर्ष झाले संघटित काम करतोय आहे. कोणाचं काय दाबल्यावर काय उघडतंय आम्हाला चांगलं समजतंय. तुझ्या वयाच्या 10 पट्टीने जास्त आंदोलने आम्ही केल्यात. आणि मला या माध्यमातून सांगायचं आहे, जोपर्यंत घर पाडण्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.